ते अपहरणाची घटना घडली, अ, सोन्या चांदी व्यापाऱ्याला लुटलं गेलं आणि त्याला किडनॅपिंग केलं गेलं, काय सांगाल?
शहादा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज सकाळी आम्हाला दहा अ, अकरा वाजता माहिती मिळाली की दहा वाज दहा वाजच्या सुमारास बुडीगव्हाण गाव आहे, तिथे अर्धा किलोमीटर अंतरावर एका सराफा व्यापाऱ्याला गाडी अडवून त्याच्या अ, त्याला अपहरण करून त्याच्याकडचा जो मुद्देमाल आहे तो लुटला असल्याची माहिती भेटली. त्या अनुषंगाने आम पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली व आजूबाजूचे C C T V footage करण्यासाठी वेगवेगळी पथकं तयार करून रवाना केली होती. तर आज अ, दुपारीच आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की सदर जो अ, रितेश पारेख नावाचा कंप्लेनंट आहे त्याला धुळ्याजवळच्या एका शेतामध्ये त्याला सोडून दिलेले आहे आरोपींनी. त्या दृष्टीने आम्ही त्यांना ताब्यात घेऊन आता पोलीस स्टेशनला आणलेले आहे. त्या दृष्टीने पुढचं चौकशी व तपास करीत आहोत आणि सदरच्या गुन्ह्याचा त- आरोपींच्या शोधकामी चार पथकं रवाना केलेले आहेत. गुन्हे अन्वेषण विभागाचे तसेच अ, पोलीस स्टेशनचे चार पथकं हे अ, रवाना करण्यात आलेले आहेत आणि आरोपींचा लवकरात लवकर शोध होऊन योग्य ते कारवाई करण्यात येणार आहे.
सर, किती आरोपी होते आणि अ, काय माल अ, ते अ, त्यांनी घेतलेला आहे?
सदर हे चांदीचे व्यापारी असण्या कारणाने त्यांच्याकडे चांदीचे दागिने आणि थोडी कॅश असल्याचा प्राथमिक माहिती भेटते. त्या दृष्टीने आम्ही अ, माहिती घेत आहोत आणि सदर गुन्ह्यातील अ, आरोपी हे साधारणतः चार ते पाच असण्याचे असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आम्ही तपास करीत आहोत.
किती लाखाची रॉबरी असेल?
ती आज सध्या प्राथमिकदृष्ट्या कंप्लेंट आम्हाला पन्नास ते पंचावन्न लाखापर्यंतचा मुद्देमाल असल्याची प्राथमिक माहिती देतोय. त्या दृष्टीने पुढील तपास करत आहोत.